नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
एकलव्य मॉडेल स्कूल मोहिदा येथील आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीचा गळफास. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील हृदयद्रावक घटना. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्याने सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी मुलीच्या वसतिगृहातील एका खोलीत या मुलीने एका हुकाला स्वतःला लटकवून घेत आत्महत्या केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवाशी होती. सकाळी तिच्या मैत्रिणींनी खोलीचा दरवाजा उघडल्यानंतर घडलेला प्रकार समोर आला आहे. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर शहाद्याचे भाजपा आमदार राजेश पाडवी, पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर लागलीच दाखल झाले. मात्र मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी या घटनेप्रकरणी तीन सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. तर जोपर्यंत यातील दोषी वॉर्डन, मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती. तर या प्रकरणी तीन सदस्यीय समिती गठीत करण्याचे आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले आहे. दरम्यान पालकांनी मुलीच्या या आत्महत्येच्या घटनेवर संशय निर्माण केला आहे. तसेच पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत.
Eklavya model residency school Sultanpur या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे पी ओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आईवडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला, त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की त्या मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली असं दिसून आलं. म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलो आहेत. आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पी ओना दिलेले आहे. एक त्रि तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या करावी केली, एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली, तिला काय त्रास होता का, त्याबद्दल संपूर्ण तिच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत तिच्या त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल, प्रशासन दोषी असेल, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.